जय रघुवीर समर्थ. श्री दासबोध ग्रंथ, दशक तिसरा, समास नववा, मृत्यू निरूपणा. श्रीराम समर्थ. संसार म्हणिजे सवेची स्वार, नाही मरणास उधार. मापी लागले शरीर घडीने घडी, नित्य काळाची संगती, नकळो होणाऱ्याची गती. कर्मासारखे प्राणी पडती नाना देशी विदेशी. सरता संचिताचे शेष, नाही क्षणाचा अवकाश. न भरता न भरता नमिष जाणू लागे, अवचिते काळाचे मनिहारे. मरीत सुटता एकसरे, नेऊन घालतील पुढारे मृत्युपंथे. होता मृत्यूची आटाआटी, गा कोणी घालू न सकती पाठी. सर्वत्राशी काटा कुटाकाटी, मागे पुढे न होतसे. मृत्यू काळ काठी निकी, बैसे बैलिया बळियांचे मस्तकी. महाराजे बाळिया लोकी, राहो न सकती. मृत्यू न म्हणे मी का क्रूर, मृत्यू न म्हणे हा झुंजार, मृत्यू न म्हणे संग्रामशूर समरंगनी. मृत्यू म्हणे की हा कोप, मृत्यू न म्हणे हा प्रतापी, मृत्यू न म्हणे हा उग्ररूपी महाखळ. मृत्यू न म्हणे बलाढ्य, मृत्यू न म्हणे धनाढ्य, मृत्यू न म्हणे आढ्य सर्वगुणे. मृत्यू न म्हणे विख्यात, मृत्यू न म्हणे श्रीमंत, मृत्यू न म्हणे अद्भुत पराक्रमी. मृत्यू न म्हणे हा भूपती, मृत्यू न म्हणे हा चक्रवर्ती, मृत्यू न म्हणे हा करामती कैवाड जाणे. मृत्यू न म्हणे हयपती, मृत्यू न म्हणे गजपती, मृत्यू न म्हणे नरपती विख्यात राजा. मृत्यू न म्हणे वरिष्ठजनी, मृत्यू न म्हणे राजकर्णी, मृत्यू न म्हणे वेतनी वेतन धरता. मृत्यू न म्हणे देसाई, मृत्यू न म्हणे व्यवसायी, मृत्यू न म्हणे ठाई ठाई पंडुराजे. मृत्यू न म्हणे मुद्राधारी, मृत्यू न म्हणे व्यापारी, मृत्यू न म्हणे परनारी राजकन्या. मृत्यू न म्हणे कार्याकारण, मृत्यू न म्हणे वर्णावरण, मृत्यू न म्हणे हा ब्राह्मण कर्मनिष्ठ. मृत्यू न म्हणे व्युत्पन्न, मृत्यू न म्हणे संपन्न, मृत्यू न म्हणे विद्वजन समुदायी. मृत्यू न म्हणे हा धृत, मृत्यू न म्हणे बहुश्रुत, मृत्यू न म्हणे हा पंडित महाभाला. मृत्यू न म्हणे पुराणिक, मृत्यू न म्हणे हा वेदिक, मृत्यू न म्हणे हा याज्ञिक अथवा जोशी. मृत्यू न म्हणे अग्निहोत्री, मृत्यू न म्हणे हा श्रोत्री, मृत्यू न म्हणे हा मंत्रयंत्री पूर्णगामी. मृत्यू म्हणे मृत्यू न म्हणे शास्त्रज्ञ, मृत्यू न म्हणे वेदज्ञ, मृत्यू न म्हणे सर्वज्ञ सर्वजान. मृत्यू न म्हणे ब्रह्महत्या, ब्रह्म मृत्यू न जाणे गोहत्या, मृत्यू न जान म्हणे नाना हत्या स्त्री बाळादिक. मृत्यू न म्हणे रागज्ञानी, मृत्यू न म्हणे ताळज्ञानी, मृत्यू न म्हणे तत्वज्ञानी तत्ववेत्ता. मृत्यू न म्हणे योग्याभ्यासी, मृत्यू न म्हणे संन्यासी, मृत्यू न म्हणे काळाशी वंचू नये. मृत्यू न म्हणे हा सावध, मृत्यू न म्हणे हा सिद्ध, मृत्यू न म्हणे हा वैद्य प्रसिद्ध पंचाक्षरी. मृत्यू न म्हणे हा गोसावी, मृत्यू न म्हणे हा तपस्वी, मृत्यू न म्हणे हा मनस्वी उदासीन. मृत्यू न म्हणे ऋषीश्वर, मृत्यू न म्हणे हा कवीश्वर, मृत्यू न म्हणे दिगंबर समाधिस्थ. मृत्यू न म्हणे हटयोगी, मृत्यू न म्हणे राजयोगी, मृत्यू न म्हणे वितरागी निरंतर, मृत्यू न म्हणे ब्रह्मचारी, मृत्यू न म्हणे जटाधारी, मृत्यू न म्हणे निराहारी योगेश्वर, मृत्यू न म्हणे हा संत, मृत्यू न म्हणे हा महंत, मृत्यू न म्हणे हा गुप्त होत असे, मृत्यू न म्हणे स्वाधीन, मृत्यू न म्हणे पराधीन, सकल जीवास प्राशन मृत्यूच करी. एक मृत्यू का मार्गी लागला, एक अर्धपंथ क्रिमेला, एक ते शेवटास गेला वृद्धपणी. मृत्यू न म्हणे बाळ तारुण्य, मृत्यू न म्हणे सुलक्षण, मृत्यू न म्हणे विलक्षण बहुबोलका, मृत्यू न म्हणे आहा दारू, मृत्यू न म्हणे हा उदारू, मृत्यू न म्हणे हा सुंदरू चतुरांग जाणे. मृत्यू न म्हणे हा पुण्यपुरुष, मृत्यू न म्हणे हा हरिदास, मृत्यू न म्हणे विशेष सुतकृती नर. आता असो हे बोलणे, मृत्यूपासून सुटजे कोणे, मागे पुढे विश्वास जाणे मृत्यूपंथे. चारी खाणी चारी वाणी, चौऱ्याऐंशी लक्ष देव जीव योनी, जन्माला आले तितके प्राणी मृत्यू पावती. मृत्यू भेने पळो जाता, तरी मृत्यू सोडून सर्वता, मृत्यू आसन चुकता काही केल्या. मृत्यू न म्हणे हा स्वदेशी, मृत्यू न म्हणे हा विदेशी, मृत्यू न म्हणे हा उपवाशी निरंतर, मृत्यू न म्हणे थोर थोर, मृत्यू न म्हणे हरिहर, मृत्यू न म्हणे अवतार भगवंताचे. श्रोतीन कोपन करावा, हा मृत्यू लोक सकळांस ठावा, उपजला प्राणी जाईल बरवा मृत्यू पंथे. येथे न म्हणावा किंत, हा मृत्यू लोक विख्यात, प्रगट क जाणती समस्त लहान थोर. तथापि कित मानजेल, तरी हा मृत्यू लोक नव्हेल, या कारणे नासेल उपजे प्राणी. ऐसे जाणून या जीवे, याचे सार्थिक कर सार्थकची करावे, जनी मरुणी उरवावे कीर्तिरूप. एरवी लहान थोर, मृत्यू पावती हा निर्धार, बोलले हे अन्यथा उत्तर मानू नये. गेले बहुत वैभवाचे, गेले बहुत आयुष्याचे, गेले आगाध महिमेचे मृत्यूपंथे. गेले बहुत पराक्रमी, गेले बहुत कपटकर्मी, गेले बहुत संग्रामी संग्राम सोरे, गेले बहुत बळाचे, गेले बहुता काळाचे, गेले बहुत कुळाचे कुळवंत राजे, गेले बहुतांचे पालक, गेले बुद्धीचे चालक, गेले युक्तीचे तार्किक तर्कवादी, गेले विद्येचे सागर, गेले बळाचे डोंगर, गेले धनाचे कुबेर मृत्यूपंथी. गेले बहुत पुरुषार्थे, गेले बहुत विक्रमाचे, गेले बहुत आटोपाचे कार्यकर्ते, गेले बहुत शस्त्रधारी, गेले बहुत परोपकारी, गेले बहुत नाना परी धर्मरक्षक, गेले बहुत प्रतापाचे, गेले बहुत सत्कीर्तीचे, गेले बहुत नीतीचे नीतिवंत राजे, गेले बहुत मतवादी, गेले बहुत कार्य कार्यवादी, गेले बहुत विवादी बहुता परिंचे, गेली पंडितांची थाटे, गेली शब्दांची कचाटे, गेली वादकांची अचाटे नाना मते, गेले तापशाचे भार, गेले संन्याशीचे पा अपार, गेले विचारकर्त्याचे सार मृत्यूपंथे. गेले बहुत संसारी, गेले बहुत वेशधारी, गेले बहुत नाना परी नाना छंद करुणी, गेले ब्राह्मण समुदाये, गेले बहुत आचार्ये, गेले बहुत सांगोकाये किती म्हणूनी. आसो ऐसे सकलही गेले, परंतु एकची राहिले, जे स्वरूपकार झाले आत्मज्ञानी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे मृत्युनिरूपणनाम समास नवमं. तत्सत्प्रभुरामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ.
समास दहावा वैराग्य निरूपण नाम. श्रीराम समर्थ. संसार म्हणजे महापुर, माझी जळीजे अपार, डंखू धावती विखार काळसर्प, आशा ममता देही बेडी, ससुर करता ती तोडा तोडी, नेऊन दुःखाची साकडी माझी घालती, अहंकार नकरे उडविले, नेऊन पाताळी बुडविले, तेथून या सोडविले नवचे प्राणी, काम काम ग बग गरमिठी सुटेना, तरस्कर लागला तुटेना, मदमत्सर ओहोटेना, भुली पडली वासना धामणी पडली गळी, घालून वेटाळे वळी मगरळी, जिव्हा लाळी वेळोवेळी भयानक, माथा प्रपंचाचे ओझे, घेऊन म्हणे माझे माझे, बुडताचे हे सोडी फुंजे कुळाभिमाने, पडले भ्रांतीचे आधारे, नागविले अभिमान चोरे, आले अहंताचे कैवरे भूतबाधा, बहुतेक आवरती पडले, प्राणी वाहतीत गेले, जेही भगवंतासी बोहिजले भावार्थ बळे, देवा आपण घालून उडे, तयाशी नेले पैल थडे, एरते अभाविक बापुडी वाहताच गेली, भगवंत भावाचा भुकेला, भावार्थ देखुनी भुलला, संकटी पावो भाविकाला रक्षित असे, जयास भगवंत आवडे, तयाशी देवाची साकडे, संसार दुःख सकळ उडे निजदासाचे, जे अंकित ईश्वराचे, तयास सोहळे निज सुखाचे, धन्यतचे जैवाचे भाविक जन, जैसा भाव जयापासे, तैसा देव तयापासे, जानो भाव अंतरसाक्षी प्राणीमात्राचा, जरी भाव असला माईक, तरी देव होईल महाठक, नवल कैशेचे कौतुक, जैसा जैसास तैसा, जैसा जयाचे भजन, तैसाच दे समाधान, भाव होता किंचित न्यून, आपणही दुरावे, दर्पणी प्रतिबिंब दिसे, जैशास जैसे भासे, तैसा तयाचे सूत्र असे आपणापाशी, जैसे आपण करावे तैसे तेने व्हावे, जरी डोळा पसरुणी पाहावे तरी तेही टवकारे, भ्रुकुटीशी घालून मिठी, पाहता क्रोधे तेही उठले, आपण हास्य करिता पोटी तेही आनंदे, जैसा भाव प्रतिबिंबला तयाचीच देव झाला, जो जैसा भले भजे त्याला तैसाचे उळे, भावे परमार्थीची या वाटा, वाहतो भगव भक्तीची या पेठा, भरला मोक्षाचा चोहटा सज्जन संगे, भावे भजने जे लागले ते ईश्वरी पावन झाले, भावार्थ बळे उद्धरले पूर्वज तेही, आपण स्वयं तरले, जनासही उपवेग आले, श्रवण कीर्ती श्रवणे झाले अभक्त भावार्थी, धन्य तयाची जननी जे लागली हरिभजनी, तेही एक जन्मजनी सार्थक केला, तया वर्णो काय थोरे, जयाचा भगवंत कैवारे, कासे लावून उत्तरी पार दुःखाचा, बहुत जन्माचे शेवटी, जेणे चुके अटाटे, तो हा नरदेह भेटे करे भगवंती, म्हणून धन्य जे भाविक जन, जेही जोडले हरिनिदान, अनंत जन्मांतरीचे पुण्य फळाचे आले, आयुष्य ते हे रत्नपेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरी अर्पणी लुटी आनंदाचे करावे, हरिभक्त वैभवे कनिष्ठ, परितो ब्रह्मादिक वरिष्ठ, सदा सर्वदा संतुष्ट नैराश्य बोधे, धरुनी ईश्वराचा काज के केली संसाराचे नैराश्य तया भाविका जगदीश सबाह्य सांभाळी. जया संसाराचे दुःख विवेके वाटे परमसुख संसार सुखेची पडत मूर्ख लादोनी पडती. जयाचे ईश्वरी जिव्हाळ जे भोगती स्वानंद सोहळा तयासी जना वेगळा ठेवा उक्षे. जे औक्षे सुखे सुखाविले संसार दुःखे विसरले विषय रोगी वैरागले श्रीरंगरंगी. तयासी फावली नरदेह पेटी केली ईश्वरास साठी एरे भाविके करंटी नरदेह गेला. आवटे निदान जोडले ते कवडी या बदल केले तैसे आयुष्य निघून गेले अभाविकांचे. बहुत तपाचा साठा तेने लाधला ते परिस गोटा परी ते गाय ठाईचा करंटा भोगूच नेने. तैसा संसारास आला माया जाळ गुंडाळला अंती एकलका गेला हात झाडुनी. नरदेहाची संगती बहुत पावले उत्तम गती एक बापुडे यथा यती वरपडी झाली. या नरदेहाचे लागवेगे सार्थक सांगे संत संगे नीच योनी दुःख मागे बहुत भोगिले. कोण्या समोय येईल कैसा याचा न कळे की भरवसा जैसा पक्षी दाही दिशा उडून जाती. जैसे वैभव हे सकळ कोण जाणो कैसे वेळ पुत्र कलत्रादी सकळ विघडून जाती. पहिली घडी नव्हे आपली वायास तरी निघून गेली देह पडताची ठेवली आहे नीच योनी. श्वान सुकरादी नीच यती भोगणे घडे विपत्ती तेथे काही उत्तम गती पावजेत नाही. मागा गर्भवास आटाटी भोगिला भोगिता झाला सरी हिपुटी तेथून या थोरा कष्टी सुटलास दैवे. दुःख भोगिले आपले जीवे तेथे कैसे होती सर्वे तेथेचे पुढे एकेले जावे लागेल बापा. कैशी माता कैसा पिता कैची बहीण कैसा भ्राता कैसे सुहृदये कैसे विनिता पुत्र का कलत्रादिक. हे तू जाण मावेचे अवधी सोयरी सुखाचे हे तुझ्या सुख दुःखाचे संगती नव्हे ती. कैसा प्रपंच कैसा कुळ कैसा होतास व्याकुळ धनकन लक्ष्मी सकळ जाई जेना. कैसा घर कैसा संसार कायसा करता जो जार जन्मवेरी वाहीन भार सेखी सोडून जाशी. कैसा तारुण्य कैसा वैभव कैचे सोहळे हावभाव हे सकल ही जाण माव माईक माया. हे क्षणी मारेन जाशी तरी रघुनाथ यंत्रलाशी माझे माझे म्हणतोशी म्हणून या. तुवा भोगली पुनरावृत्ती ऐसे माय बापे किती स्त्री कन्या पुत्र होती लक्षानुलक्ष. कर्मयोगे सकळ मिळाली एके स्थळी जन्मासी आली ते तुवा आपुली मानली कैसा रे पडता मूर्खा. तुझे तुझ नवे शरीर तैसे इतरांचे कोण विचार आता एक भगवंत साचार धरी भावार्थ बळे. ऐका दुर्धा दुर्भरा कारणे नाना नीचीची सेवा करणे नाना स्तुती आणि स्तवने मर्यादा धरावी. जो अन्न देतो उदराचे शरीरी विकावे लागे त्यासी माझे घातले जन्माशी तैसे कैसे विसरावे. अहर्निशी ज्या भगवंता सकल जीवाची लागली चिंता मेघबारुषो ज्याची सत्ता सिंधू मर्यादा धरी. भूमी धरली धराधरे प्रगट होईजे दिनकरे ऐशी सृष्टी सत्या मात्रे चालवी जोका. ऐसा कृपाळू देवा दुदेव नेने जयाचा लाघव तो सांभाळी सकल जीव कृपाळूपणे. ऐसा सर्वात्मा श्रीराम सांडून धरती विषय काम तो प्राणी दुरात्मा अधम केले पाहिजे. रामे विन जे जयास तितकी जाणीव नैराश्य माझे माझे सावकाश सनेची उरे. जयासे वीटसी न व्हावा न तेने विषयो चिंतत जावा विषयो न मिळता जेवा तगमग सुटे. सांडून या रामानंद गण ज्याचे मनी विषय चिंतन त्याशी कैसे समाधान लोलंगदासे. ज्याशी वाटे सुखाचे असावे तेने रघुनाथ भजनी लावावे स्वजन सकलही त्यागावे दुःख मूळ जे. जेथे वासना झोंबीन पडे तेनेचे अपाय दुःख जडे म्हणून विषय वासना मोडे तो एक सुखी. विषय सुनसले जे जे सुख तेथेचे होते परमदुःख गोडी पूर्वी गोडांती शोक नेमस्ता आहे. गळ गिळेता सुख वाटे ओढून या घेता घास फोटे का ते बापुडा मृग आपुडे चारा घेऊन पळता. तैसे विषय सुखाचे गोडी गोड वाटे परिते कुडी म्हणून या आवडी रघुनाथ धरावी. ऐकून या बोले भाविक कैसे निगडे जे स्वार्थक सांगा स्वामी यमलोक चुके जेने. देवाशी वास्तव कोठे तो मज कैसे ने भेटे दुःख मूळ संसार तुटे कोणे परी स्वामी. धडपुटे भगवत प्राप्ती होऊनी चुके अधोगती ऐसे उपाय कृपामृती मददिनास करावा. वक्ता म्हणे तो एक भावे भगवत भजन करावे तेने होईल स्वभावे समाधान. कैसे करावे भगवज्जन कोठे ठेवावे हे बड भगवजनाचे लक्षण मज निरूपावे. ऐसा मलानवदने बोले धरिडे सदृढ पाऊले कंठ सदगरी गळाले अश्रुपात दुःखे. देखोनी या शिष्याची अन्यता भावे ओळखला सद्गुरुनाथ दाता स्वानंद तुंबेला आता पुढील समासी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे वैराग्य निरूपण नाम समास दशमं. तत्सत् प्रभु रामचंद्रार्पणमस्तु. दशक तिसरा समाप्त. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.